जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी.
dnyaneshwari मराठी अनुवाद अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग ओवी क्रमांक 151 ते 200. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, जेथे विचारांचा प्रवेश होत नाही, जेथे कोणताही तर्क चालत नाही, जे द्वैतादोषाचे संपर्कात लिप्त होत नाही, हे कुरुश्रेष्ठ अर्जुना, यज्ञातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्यलोक सुद्धा सुखदायक होत नाही, तर परलोक कसा सुखदायक होईल? जे अनादिसिद्ध व शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञात शिल्लक राहिलेले ब्रह्म असते ते ज्ञानरूपी ब्रह्म ब्रह्मनिष्ठ पुरुष मी ब्रह्म आहे या मंत्राद्वारे उपभोगतात. याप्रमाणे यज्ञातील शेषरूपी अमृताने ते तृप्त होतात किंवा अमरस्थितीला प्राप्त होतात, म्हणून ते सहजच ब्रह्म पावतात. जन्माला येऊन ज्यांना संयमरूप अग्नीची सेवा घडत नाही व योग व यज्ञ यांच्या हातून मुळीच होत नाही, तर त्या इतर लोकांना विरक्ती माळ घालत नाही. ज्यांचे ऐहिक नीट नाही त्यांच्या परलोकाची गोष्ट कशाला विचारतोस? म्हणून अर्जुना, ती गोष्ट व्यर्थ कशाला सांगू? अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्ताराने सांगितले गेलेले आहेत. ते तू सर्व मन, इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समज. अशा प्रकारे तत्वता जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तू कर्मबंधनापासून सर्वस्वी मुक्त होशील. असे पुष्कळ प्रकारचे जे अनेक यज्ञ तुला सांगितले ते वेदांनी चांगल्या विस्ताराने सांगितले गेले आहेत. परंतु त्या विस्ताराची आपल्याला काय करायचे आहे? तात्पर्य असे समज की मागे सांगितलेले यज्ञादिक सर्व कर्मापासून उत्पन्न होतात. एवढे जाणले की आपोआपच कर्मबंधाची प्राप्ती होणार नाही. पार्था, द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे. तसेच यच्छेवावत सर्व कर्म ज्ञानात समाप्त होतात. अर्जुना, वेद ज्याचे मूळ आहे, ज्यात क्रियांचा विशेष खटाटोप आहे व ज्यापासून अपूर्व असे स्वर्गसुखाचे फल प्राप्त होते, ते द्रव्यादी यज्ञ खरे आहेत. पण ताऱ्यांच्या तेजाला डोल जसा सूर्यापुढे चालत नाही, तशी ज्ञानयज्ञाची सर त्यांना येत नाही. पहा, परमात्म स्वरूप सुखाचा ठेवा हस्तगत करण्याकरता योगी लोक जे ज्ञानरूपी अंजन बुद्धिरूप डोळ्यांमध्ये घालण्याचा विसंबत नाहीत, जे चालू कर्माच्या समाप्तीचे ठिकाण आहे, जे कर्मातील ज्ञानाची खाण आहे, जे भुकले आहेत, त्यांच्या साधनांची जे तृप्ती आहे, ज्यांच्या ठिकाणी प्रवृत्ती पांगळी होते, तर्काची दृष्टी जाते, ज्यांच्या योगाने इंद्रियांना विषयांचा विसर पडतो, मनाचे मनपण नाहीसे होते, बोलाचा बोलकेपणा थांबतो, ज्यामध्ये शय्य प्रत्यक्ष सापडते, ज्याच्या ठिकाणी वैराग्याचे दारिद्र्य दूर होते, विवेकाचा हावरेपणा खुंटतो आणि ज्याच्या ठिकाणी न पाहता आपोआपच आत्मस्वरूप दिसते, ते ज्ञान तू तत्वसाक्षात्कारी ज्ञानी लोकांच्याकडे जाऊन समजून घे. त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने, त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्मा तत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील. हे अर्जुना, ते उत्तम ज्ञान जर लाभावे असे मनात असेल तर संतांस सर्वस्वी करून त्या भजावे, कारण ते ज्ञानाचे घर आहेत. त्यांची सेवा हा त्या घराचा उंबरठा आहे. अर्जुना, तू सेवा करून तो आपला स्वाधीन करून घे. एवढ्याकरता शरीराने, मनाने व जीवाने त्यांच्या चरणी लागावे आणि अभिमान सोडून त्यांची चाकरी करावी. मग आपले जे इच्छित असेल ते त्यास विचारावे असता ते सांगतात. त्या त्यांच्या उपदेशात अंतःकरण ज्ञानसंपन्न होऊन पुनःसंकल्पाकडे वळत नाही. जे जाणल्याने पुन्हा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाहीस. तसेच हे पांडवा, ज्या ज्ञानामुळे तू सर्व सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्यात आणि नंतर मज सच्चिदानंदघन परमात्म्यात पाहशील, त्यांच्या उपदेशरूप उजेडात निर्धास्त झालेला चित्त ब्रह्माप्रमाणे शंकारहित होते. त्यावेळी आपल्यासहित सर्व भूते माझ्या स्वरूपात निरंतर पाहशील. अरे पार्था, ज्यावेळी श्रीगुरूची कृपा होईल त्यावेळी अशा ज्ञानप्रकाशाचा उदय होईल आणि मग त्यावेळी मोहरूप अंधकार नाहीसा होईल. जरी तू इतर सर्व पाप्याहूनही अधिक पाप करणारा असलास तरी तू ज्ञानरूप नौकेची खात्रीने संपूर्ण पापसमुद्रातून चांगल्या प्रकारे तरून जाशील. तू पापाचे आगर, भ्रांतीचा सागर किंवा व्यामोहाचा डोंगर जरी असलास तरी ज्ञानशक्तीच्या पुढे बाबा हे सगळे काहीच नाही, असे ज्ञानाच्या अंगी निर्दोष सामर्थ्य आहे. पहा, निराकार परमात्म्याची पडछाया म्हणून असणारा हा जो जगताचा पसारा आहे तो देखील जे ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही, ह्याची ही ज्या ज्ञानाच्या सामर्थ्यापुढे किंमत नाही. त्या ज्ञानाच्या हे मनातील मळ म्हणजे काय? पण अशी तुलना करणे हेच अनुचित आहे. वास्तविक पाहता त्यांच्यासारखे समर्थ या जगात दुसरे काही नाही. कारण हे अर्जुना, ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राख करतो तसा ज्ञानरूप अग्नी सर्व कर्माची राखरांगोळी करतो. तिन्ही लोकांची राख आकाशात उडवून देणारी जी प्रलयकाळाची वावटळ त्याच्यापुढे ढग काय टिकणार आहे सांग बरे. अथवा वाऱ्याच्या क्षोभाने जो प्रलयकाळाचा अग्नी केवळ पाण्यानेच पेटवतो तो गवत व काष्टी यांनी दबेल काय? या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काही नाही. ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेले माणूस आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो. म्हणून असे घडणे अशक्य आहे. नुसत्या विचारानेच हे अशक्य आहे असे दिसते. एकंदरीत पाहता ज्ञानासारखे पवित्र काही नाही. इहलोकी ज्ञान हे उत्तम आहे. ज्याप्रमाणे दुसरे चैतन्य नाही त्याचप्रमाणे ज्ञानाइतके उत्तम दुसरे कोठे आहे? या सूर्याच्या कसोटीला लावून पाहिले असता त्याचे प्रतिबिंब जर तेजस्वी आहे असे आढळले किंवा आकाशाला कवळू जाता जर कवळता येईल अथवा योग्यतेने पृथ्वीच्या तोलाचे जर काही आढळले तरच अर्जुना या ज्ञानाला उपमा सापडेल. म्हणून अनेक प्रकारचे विचार केला तरीही पुन्हा पुन्हा निर्णय करून पाहिले असता असे दिसते की ज्ञानाची पवित्रता ही फक्त ज्ञानाच्या ठिकाणीच आहे. अमृताची चव कशासारखी आहे हे निवडू जाता ती अमृतासारखीच आहे असे ज्याप्रमाणे म्हणावे लागते, त्याचप्रमाणे ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा देणे भाग आहे. आता जास्त बोलणे म्हणजे केवळ वेळ फुकट घालवणे होय. यावर अर्जुन म्हणाला, महाराज, आपण जे बोलत आहात ते खरेच आहे, पण ते ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे असे अर्जुन विचारणार तोच ते ज्याने मनोगत देवाने जाणले. मग तो म्हणाला, अर्जुना, ज्ञानाच्या प्राप्तीचा उपाय मी तुला सांगतो. आता या गोष्टीकडे नीट चित्त दे. जितेंद्रिय, साधनतत्पर आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ भगवतप्राप्तिरूप परम शांतीला प्राप्त होतो. तर आत्मसुखाच्या गोडीमुळे जो सर्व विषयांना विटलेला असतो, ज्यांच्या ठिकाणी इंद्रियांना मान कसा तो मुळीच नसतो, जो कशाची इच्छा मनात येऊ देत नाही, जो प्रकृतीकडून होणारी कर्मे कर्माचे कर्तव्य आपल्याकडे घेत नाही, श्रद्धेच्या उपभोगाने जो सुखी झालेला असतो, त्या ज्ञानात निर्भळ शांतीची वस्ती असते. ते ज्ञान त्याला शोधित येऊन हटकून पोहोचते. ते ज्ञान अंतःकरणात स्थिर बसते आणि मग शांतीचा अंकुर फुटतो. पुढे आत्मज्ञानाचा विस्तार पुष्कळच प्रकट होतो. मग ज्या बाजूला पाहशील त्या बाजूला त्याला शांती दिसते. त्या अमर्याद शांतीचे पलतडी कोठे आहे विचार करूनही समजत नाही. अशा ज्ञानरूप बीजाचा उत्तरोत्तर होत जाणारा विस्तार सांगू लागला तर तो अपार आहे, पण ते आता राहू दे. अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशयी मनुष्य परमार्थापासून खात्रीने भ्रष्ट होतो. संशयी माणसाला ना हा लोक ना परलोक आणि ना सुख. एक ज्या प्राण्यांच्या ठिकाणी या ज्ञानाची आवड नाही त्यांच्या जिण्याला काय म्हणावे? त्यापेक्षा मरण बरे. जसे ओसाड घर किंवा जसा प्राणरहित देह व्यर्थ असतो, त्याचप्रमाणे ज्ञानहीनास जीवित केवळ शून्यवत आहे. अथवा खरोखर ज्ञानाची प्राप्ती झालेली नसली पण त्याची नुसती इच्छा जरी मनुष्याच्या निरंतर बाळगली तरी त्याला ज्ञानप्राप्तीची काहीतरी आशा आहे. एरवी ज्ञानाची गोष्ट कशाला? पण जो त्याच्याबद्दल मनात आस्थाही बाळगत नाही तो संशयरूप अग्नीत पडला आहे असे समज. अमृतही आवडत नाही अशी अरुची ज्यावेळेला स्वभावतः येते त्यावेळी मरण ओढावले आहे असे उघड समजावे. त्याचप्रमाणे जो विषयसुखाने रंगून जातो व ज्ञानाविषयी जो बेपर्वा असतो तो संशयाने घेरला जातो यात संशय नाही. अशा रीतीने जो संशयास पडला त्याचा निःसंशय घात झाला असे समज. तो इहपरलोकातील सुखाला आचवला. ज्याला विषयमज्वर झालेला असतो त्याला शीत उष्ण काही कळत नाही. तो अग्नी आणि चांदणे ही दोन्ही सारखीच मानतो.